Ganeshotsav हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा एक अभिन्न भाग आहे आणि दरवर्षी नवनवीन उपक्रम आणि कल्पकतेने साजरा होणारा हा सण उत्साही भक्तांमध्ये नवनवीन रंग भरतो. यंदा डोंबिवलीतील एका तरुणाने गणेश मंडळांसाठी एक अनोखा आणि भव्य मोदक बनवण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या तरुणाने गणपतीसाठी तब्बल 1.5 किलो वजनाचा उकडीचा मोदक बनवण्याचं ठरवलं आहे, जो मंडळांच्या गणपतीसमोर नैवेद्य म्हणून अर्पण केला जाणार आहे. उकडीचा मोदक हा गणेश भक्तांसाठी विशेष नैवेद्य असतो. गणेशोत्सवानिमित्ताने हा तरुण आपल्या कुटुंबातील पारंपरिक रेसिपीचा वापर करून विशेष मोदक बनवत आहे. सुमारे 1.5 किलो वजनाचा हा मोदक तयार करण्यासाठी शुद्ध तांदळाचं पीठ, ताजं खोबरं, गूळ, तूप आणि वेलची यांचा वापर करण्यात येणार आहे. या मोदकाची खासियत म्हणजे त्याचे भव्य आकारमान, जे पाहताच गणेश भक्तांमध्ये देखील उत्सुकता आणि आनंद निर्माण करते. हा अनोखा उपक्रम गणेश भक्तांसाठी एक नवीन आकर्षण ठरणार आहे. मंडळातील इतर सदस्य व स्थानिक लोक देखील या उपक्रमाला भरभरून पाठिंबा देत आहेत.